भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तीन जणांना आज उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयाने त्यांना आज न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आमदार गणपत गायकवाड यांच्या वतीने पाच वकील युक्तिवाद करत होते. यावेळी पोलिसांच्या वतीने न्यायालयात पोलिसांनी तपासणीसाठी पोलीस कोठडीची मागणी केली. मात्र आमदारांच्या वकिलाने पोलीस कस्टडीत झालेला तपास पुरेसा आहे, पुढे कस्टडीची गरज नाही असा युक्तिवाद केला. न्यायालयाने आमदार गणपत गायकवाड यांना न्यायालयीन कोठडी सुनावल्याची माहिती गायकवाड यांचे वकील निलेश पांडे यांनी दिली.
युक्तिवाद काय झालं कोर्टामध्ये ते म्हणण्यापेक्षा हे आपल्याला आज माहिती देणं औचित्याचं ठरेल की त्यांनी आज जे कोर्टापुढे रिमांडमध्ये सर्व आरोपींना माननीय आमदार साहेब व त्यांच्याबरोबर जे इतर सर्व आरोपींना त्यांनी आज कोर्टापुढे हजर केलं, ज्यामध्ये त्यांनी जे आधी रिमांड ज्या कारणास्तव मागितलेलं होतं तेच तेच कारण त्यांनी पुढे ढकललं. ते सर्व मुद्दे तपासून माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी त्यांची नामंजूर केली, कारण की पोलीस कस्टडीची पुढे काही गरज भासत नव्हती आणि त्या कारणाने त्यांना आता जेल कस्टडी मंजूर केलेली आहे आणि पोलीस कोठडीतनं त्यांना आता जेल अथॉरिटीजच्या सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आणि पुढील याचा जे तपास असेल ते पुढील तपास पोलीस त्यांचा करतील आणि जेवढे आरोपी आहेत त्यांची जी कायद्यामध्ये त्यांची जी तरतूद आहे त्या तरतुदींना घेऊन ते त्यांना आपल्याला पुढे बेल आणि इतर गोष्टींसाठी ते पुढे आपलं आपली लिबर्टी घेतील.
पहिल्याच रिमांडला गणपत गायकवाड यांनी कट रचून हत्येचा प्रयत्न केला असा युक्तिवाद सरकारी पक्षाने केलेला होता. आता पुन्हा तो युक्तिवाद त्यांनी केलेला आहे का आणि काय म्हटलंय कोर्ट?
बघा बघा आता कट रचलं गेलं आहे आणि जे तपास आहे ते तपास यंत्रणेचं काम आहे, त्यावरती ह्या क्षणी आम्ही त्याच्यावरती काय कॉमेंट करणं योग्य ठरणार नाही. पण जसं आपल्या सर्वांना माहिती आहे सी सी टी व्ही फुटेजमध्ये काय घडलं, कसं घडलं, तिथे किती लोकं होते, तर ते त्याला कट म्हटलं जातं की एक ह्युमन पर्सनचं ह्युमन बिंगचं रिॲक्शन म्हटलं जातं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि कट रचण्यासाठी काय काय गोष्टी लागतात, कसं कट रचला जातो हे आपल्या सर्व प्रसारमाध्यमांना सर्वांना माहिती आहे. आणि हे खूप हास्यास्पद आहे जे पोलिसांचं म्हणणं आहे की सिनियर पी आयच्या केबिनमध्ये कट रचून एखादा व्यक्ती त्यांच्या सिनियर पी आयच्या केबिनमध्ये येऊन एक गुन्हा करतो, तर जर असं म्हटलं गेलं तर हे खूप हास्यास्पद वाटतं. आणि जी पोलिसांची भूमिका याच्यामध्ये आहे त्याप्रमाणे पोलिसांनी जी कामगिरी बजावायला पाहिजे होती, वैभव गायकवाड जेव्हा तिथे पोलीस स्टेशनला हजर झाले त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी, आणि आपल्या सर्वांना ही माहिती उपलब्ध करून देतो आम्ही की ह्याच्यामध्ये जी पहिली एफ आय आर घेतली गेलेली आहे किंवा नोंदवली गेलेली आहे ही जितेंद्र पारीख आणि वैभव गायकवाड यांच्या वतीने जे इतर ह्या गुन्ह्यात पीडित दाखवले गेले आहेत त्यावरती ती एफ आय आर दाखल केली गेलेली आहे. ती अतिक्रमण आणि त्यांचं जे बांधकाम तोडण्यात गेलेलं आहे ते सुमारे चार वाजल्यापासून ते लोकं पोलीस स्टेशनमध्ये त्यांची ती तक्रार नोंदवण्यासाठी प्रयत्नशील होते. जी एफ आय आर रात्री पावणे बारानंतर हे firing इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी पोलिसांनी नोंदवली. जर हे एफ आय आर त्यांनी आधी नोंदवली गेली असती तर कदाचित कुठल्याही प्रकारचा गैरप्रसंग झाला नसता.
असं आमचं स्पष्ट मत आहे. बाकी जे मॅटर आहे ते तपासाधीन आहे. यंत्रणा त्यांचा तपास करतात, यंत्रणेचा तपास होऊ द्या. जे सत्य परिस्थिती आहे ते सर्वांच्या समोर येईल आपल्या.
अ, पहिल्या वेळी गणपत गायकवाड आणि दोन जणांना अटक करण्यात आलेली होती, मात्र नंतर विकी गणात्रा आणि अ, रणजित यादव यांना अटक करण्यात त्यांचा रोल नेमका काय असेल?
That's it. बस आता ह्याच्यावरती सर्व जेवढे आरोपी जेवढे आरोपी होते सर्व आरोपींना आज माननीय आमदार साहेबांबरोबर त्यांना हजर करण्यात आलेलं होतं. सर्व आरोपितांना आमदार साहेबांबरोबर त्यांना एम सी आर मंजूर झालेलं आहे, म्हणजे जेल कस्टडी मंजूर झालेली आहे आणि मॅटर तपासाधीन आहे. पोलीस यंत्रणा त्यांचं काम करत आहेत, ते योग्यरीत्या त्यांचं काम करतील आणि जे सत्य परिस्थिती असेल ते सर्वांसमोर आपलं सत्य बाहेर येईल असं आम्हाला वाटतं.
या सगळ्या किती वकिलांची टीम होती आपली या सगळ्या केससाठी?
आम्ही जवळजवळ पाच ॲडव्होकेट आम्ही सर्वजण तिथे लीड करत होतो. मी माननीय आमदार साहेबांसाठी कोर्टामध्ये माझं मत जे होतं किंवा माझं जे सबमिशन्स होतं ते माननीय कोर्टाला दिले. माझ्याबरोबर माझे इतर सहकारीसुद्धा होते. सर्वांनी आपलं जे सबमिशन्स होते ते कोर्टाला दिले आणि माननीय न्यायालयाने योग्यरित्या खूप पेशंटपणे ऐकून त्याच्यावरती योग्यरित्या ते निकाल दिलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांची आता पोलीस कस्टडी नामंजूर केलेली आहे. हे सर्वांना आता माहिती आपल्याला देतो आहे.